सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील कळवणमध्ये मोकाट गायींचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर झालाय. थरारक घटनेमध्ये एका चार वर्षीय मुलीवर गायीनं हल्ला केलाय. मात्र आईच्या धाडसामुळे लहानगीचे प्राण वाचलेत. कळवण शहरामध्ये रस्त्यानं जाणाऱ्या दुचाकीवर अचानक मोकाट गायीनं हल्ला चढवला. या दुचाकीवर एक महिला आणि तिची लहानगी मुलगी बसलेली होती. गायीनं थेट चार वर्षीय मुलीला शिंगाखाली घेतलं. या प्रसंगाचा थरारक सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. क्षणाचाही विलंब न लावता आईनं आणि परिसरातील इतर नागरिकांनी धाडसानं प्रतिकार करत मुलीला सुरक्षित बाहेर काढून गायीला परतवून लहानगीचा जीव वाचवलाय. घटनास्थळावर मोठा गोंधळ उडालेला होता. याआधीही कळवणमध्ये अवघ्या तीन महिन्यांपूर्वी अशाच एका मोकाट गायीच्या हल्ल्यामध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे कळवणमध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न नागरिकांसाठी जीवघेणा ठरत आहे. या धोक्याला आळा घालण्यासाठी नागरिकांनी आता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची जोरदार मागणी केली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.